ओ देस मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा. तुझी कुणीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. निशिदिन प्रतिपल चलती आई राष्ट्रधर्म आराधना. वंदे मातृभूमि वंदे, वंदे जगजननी वंदे. पूर्ण विजय संकल्प हमारा, अनथक अविरत साधना, निशिदिन प्रतिपल चलती आई राष्ट्रधर्म आराधना. वंदे मातृभूमि वंदे, वंदे जगजननी वंदे.
त्यावर गर्वानं सांगतो, भारतीय आहोत आपण. आदरणीय मुख्याध्यापक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझे प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना.
कूचों में गलियों में.
7, 8, 8, 7, 3, 5, 8.
3, 8, बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, हात बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 7.
देशाचा 79वा स्वातंत्र्य दिवस, त्यानिमित्ताने सर्व भारतवासियांना, सर्व उपस्थित माझे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकवृंद सगळ्यांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हा स्वातंत्र्याचा सोहळा साजरा करण्याच्या निमित्ताने आज आपण मंचावर गर्दी दिसते आपल्याला. मंचावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नाईक सर आणि त्यांना आज ध्वजारोहणाचा मान मिळाला आहे, आपण दिलेला आहे, असे आपल्या.